तर मित्रांनो, तुम्ही पाहू शकता आता आपण माथ्यावर आलेलो आहे देवी एकवीरा देवीच्या. समोर इकडे छोटे छोटे वॉटरफॉल पाहू शकता. किती सुंदर नजारा आहे.
बाबू, तुला लाईन काय आहे? ह्या लाईनीच्या बाहेर जायचं नाही.
आता बोगद्यामध्ये आलेली आहे बस. आतला बस मधला नजारा बघू शकता, किती ऑसम आहे. बाहेर पूर्ण काळोख आहे आणि बस आपली चालली. तर सुप्रभात मंडळी, मी Mandar Kambli तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर आता आपण चाललेलो आहे पिकनिकला लोणावळ्याला. आता शनिवारी आज शनिवारी आपण निघणार आहोत आणि रविवारपर्यंत आहे तिकडे आपण स्टे करणार आहोत लोणावळ्याला. तर आजच्या पहिल्या दिवशी आपण पै एकविरा देवीचं दर्शन घेणार आहोत. तर आता आपण निघूया आणि संपूर्ण सोसायटी आहे या पिकनिकमध्ये, आम्ही बस करून चाललो आहे. तर व्हिडिओ पाहत राहा आणि आवडल्यास एक लाईक नक्की करा. तरी ही आपली बस बघू शकता आतमध्ये तरी खाली आहे. ॲक्च्युली एक फॅमिली कमी झाली नाही तर पूर्ण भरली असते बस. तरी आहे आम्ही पंधरा सोळा लोक आहेत.
काय याराना, मेरी जिंदगी सवारी मुझको गले लगा के बैठा दिया पलक पे मुझे खाक से उठा के, यारा तेरी यारी को
मैंने तो खुदा माना, याद करेगी दुनिया तेरा मेरा अफसाना.
वरी
एकविराई तो डोंगरावरी, नजर आहे तुझी कोल्ह्यावरी.
एकविराई तो डोंगरावरी, नजर आहे तुझी कोल्ह्यावरी. चांदण्यात चांदन पीठभर चांदन, चांदन रातीला ये राधाबाई, चांदन रातीला गे. चांदण्यात चांदन पीठभर चांदन, चांदण्या रातीला ये राधाबाई, चांदण्या रातीला हे. गोमू संगतीन माझ्या तू येशील काय, गोमू संगतीन माझ्या तू येशील काय,
माझ्या फिरतीची राणी तू होशील काय,
गोमू संगतीन माझ्या तू येशील काय.
वंती और ध्वजा विराजे कांधे वंदी उसाज, केसरी नंदन तेज महामहाजगबंदन, विद्याधर सेने सागर.
रामदास. हे तरी येथील सर्व फुले प्रिय आम्हाला, येथील माती प्रिय हे पाणी झुळझुळते, प्रिय कर ही डुलणारी शेते, प्रिय हे वारे सळसळते. प्रियतम आमचा धवल हिमालय बघा भिडाया जो गगना, प्रियतम आमचे संध्य विंध्य हे प्रियतम या गंगा जमुना. मानव सारे समानसती शिकवणी जगतास दिली, या मातेचे मुळे सद्गुणी सर्व जगाला प्रिय झाली. प्रियतम आमची भारत माता वंदना मी तुला करू, या मातेचे मुळे लाडकी सदा तुझा ध्वज उंच धरू.
स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. महाराष्ट्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.
नाही नाही, किडनॅप नाही केलं, किडनॅप नाही केलं.
स्वामी समर्थ, जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.
आता बोगद्यामध्ये आलेली आहे बस. आतला बस मधला नजारा बघू शकता किती ऑसम आहे. बाहेर पूर्ण काळोख आहे आणि बस आपली चालली आहे मस्त बोगद्यामध्ये.
तर मित्रांनो, तुम्ही बाहेरचा नजारा पाहू शकता, किती ऑसम आहे ना. मस्त पाऊस पडतोय, सर्वीकडे हिरवळ आहे. तर ऑलमोस्ट आता आपण पोहोचू आ- कार्ल्याला, एक वीस मिनिटं लागलेले आहे.
कारले भाज्या ये रांगानो सात आईची येतय र. आई माऊली माऊली साध मनान घुमतय र. चांद आभाळी आभाळी वाट आईची धावतय र. माझी माऊली माऊली माय मला बोलावतय र. जे कारल्याचे एकवीरा माऊली मागन मागितो गो तुझे दरबारी. माझी यमाई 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 जोली सुखान गो माझी भरमाई. सुखा दुखान माऊले तुला अवतन करतून गो. मायेन मानपान देऊन तुझ आभार मानतून गो. माऊली माऊली माऊली.
तर मित्रांनो, फायनली बघू शकता आपण कार्ल्याच्या पायथ्याशी आलेलो आहे. जर कोणाला वर जा जायचं नसेल तर तुम्ही इकडेही दर्शन घेऊ शकता. त्याची सोय केलेली आहे, खालती मूर्ती ठेवलेली आहे गण देवीची. तर मित्रांनो, तुम्ही समोर पाहू शकता आता ह्या आपल्या पायऱ्या चढत जायचे वर देवीच्या दर्शनासाठी. एक वीस ते पंचवीस मिनिटं लागतात जायला. आता आपली लोक यायसाठी थांबले आहेत. इकडे बस पार्किंगचे इश्यू आहे. जर शनिवार रविवार आलात तर जर पार्किंगचा प्रॉब्लेम होतो, तर पुढे लावायला लागले. आता आपले सगळे लोक आले तर आपण आता डोंगर चढायला सुरुवात करू. तर मित्रांनो, पायऱ्या चढताना तुम्हाला असे छोटे छोटे धबधबे पण लागतात, तिकडे तुम्ही एन्जॉय करू शकता.
तर मित्रांनो तुम्ही पाहू शकता आता आपण माथ्यावर आलेलो आहे देवी एकवीरा देवीच्या. समोर इकडे छोटे छोटे वॉटरफॉल पाहू शकता. किती सुंदर नजारा आहे.
बाबू, तुला लाईन काय आहे? ह्या लाईनीच्या बाहेर जायचं नाही.
आणि इथून वरून आपण कार्ला गाव पाहू शकता. इकडे धुकं पसरलेलं आहे. आणि समोरच आपल्या देवीचं मंदिर आहे. आता इकडनं लाईन लावणार आहे आपण. तर मित्रांनो पाहू शकता आज शनिवार आहे तरी लाईन आहे. तर मित्रांनो पाहू शकता आता आपण गाभाऱ्याजवळ पोहोचलेलो आहे. आता एक पाच मिनिटात देवीचं दर्शन होईल. अरे रमेश, इकडे देवीची आरती सुद्धा लिहिलेली आहे. तर मंदिराजवळ आलेलो आहे बाबू, आता दर्शन होईल आपलं देवीचं. तर मित्रांनो आता मस्त देवीचं दर्शन झालेलं आहे. एकदम मन एकदम प्रसन्न झालेलं आहे. आता तुम्हाला बाजूबाजूचा परिसर प-, दाखवतो. एक मस्त एक स-, चारी साईडला धुकं आहे आणि धबधबे पण आहेत छोटे छोटे. तर मित्रांनो हा व्ह्यू पाहू शकता. पूर्ण ढग दि-, दिसतच नाही, पूर्ण धुकं आहे. आणि खालती आहे कार्ला गाव. इथे पण पहिला वर जायला एक रोड होता, तिथे पण वर थोडे असं गुफा विफा आहे, पण आता बंद केलं आहे त्यांनी जायला. फॉग पाहू शकता. आणि देवीचं मंदिर आतमध्ये.
तर मित्रांनो, मंदिरात दर्शनाला जाताना तुम्हाला अशी दुकानं पण विविध दिसतात, तिकडे तुम्ही ओटी घेऊ शकता. तसंच प्रसाद पण आहेत तिकडे घेण्यासाठी.
इकडे इकडे.
तर मित्रांनो, आता मस्त संध्याकाळ झालेली आहे आणि आता आपण वडापाव मागवलेला, मस्त गरमागरम मिरच्या आणि चटणी. कशी आहे टेस्ट? आपले कुंभार आता टेस्ट करून सांगतायत.
गरम आहे का?
कसं आहे, गरम आहे?
साधारण ठीक आहे, पण जशी पाहिजे तशी चव नाही.
हा ओके. हा आता चला आता गरमागरम खाऊन घेऊया आपण. तर फायनली मित्रांनो आपल्या विलावर आलेलं आहे. फाय- मागे लाइटिंग पाहू शकता एंट्रन्सला. लेट झाला ॲक्च्युली, आम्ही एक दुपारी येणार होतो, आता एक सहा सात वाजलेले आहेत आम्हाला. ॲक्च्युली कार्ल्याला ज्या दर्शनाला जास्त वेळ गेला, लास्टचा विकेंड असल्यामुळे गर्दी होती. आता आता आपण स्विमिंग पूलमध्ये इकडे गेलो तर दाखवतो तुम्हाला. हे स्विमिंग पूलवर पाहू शकता आपली पोरं एन्जॉय करताय, मस्त भरलाय पूल आणि वर पाऊस पण पडतोय. आणि हा विला मस्त, एक आंब्याची झाडं वगैरे आहेत बाजूला, लाइटिंग पण पाहू शकता. रूमची टूर देतो तुम्हाला थोड्या वेळाने. आता आले आहेत ते सर्वच फ्रेश होत आहे.